shirdiमध्ये हॉटेल लॉजमध्ये वेश्या व्यवसाय सर्रास सुरू असून नुकतेच shirdiमधील दोन हॉटेल लॉजमध्ये पोलिसांनी अचानक धाडी टाकून वेश्या व्यवसाय करणाऱ्या व करून घेणाऱ्यांना ताब्यात घेतले आहे. त्यामुळे shirdiत मोठी खळबळ उडाली आहे. या संदर्भात सूत्रांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की shirdi येथील कानिफनाथ चौक व पालखी रोडवरील सावता मंदिरासमोरील भरगच्च वर्दळीच्या रस्त्यावर असणाऱ्या हॉटेल सावता आणि कानिफनाथ मंदिराच्या मागील गल्लीत असणाऱ्या हॉटेल बारकाबाई या हॉटेलवर shirdi विभागीय पोलीस अधिकारी व shirdiचे पोलीस निरीक्षक यांनी अचानक छापा टाकून देहविक्री करणाऱ्या हॉटेल चालकासह महिलांना ताब्यात घेतले. shirdi शहरातील saibabांची पालखी ज्या रस्त्याने निघते त्या पालखी रोडवर अनेक ठिकाणी वेश्या व्यवसाय राजरोसपणे अनेक वर्षांपासून सुरू आहेत. अनेकदा पोलिसांनी रेड टाकून आजपर्यंत अनेक हॉटेल चालकांसह हॉटेल मालकांवर गुन्हे दाखल केले आहेत. तरीही त्या ठिकाणी वेश्या व्यवसाय सुरू असल्याची माहिती shirdi पोलीस उपविभागीय अधिकारी शिरीष वमने व shirdi पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांना गोपनीय माहिती मिळाल्यानंतर त्या ठिकाणी बनावट गिऱ्हाईक पाठवून वेश्या व्यवसाय करणाऱ्या व करून घेणाऱ्यांना ताब्यात घेतले आहे. विशेष बाब म्हणजे पालखी रोडवर सावता मंदिर आहे आणि सावता मंदिरासमोरच हॉटेल सावतामध्ये वेश्या व्यवसाय सुरू असल्याने परिसरात मोठी चर्चा सुरू होती आणि कानिफनाथ मंदिराच्या मागे हॉटेल बारकाबाईमध्ये सुद्धा वेश्या व्यवसाय करताना महिलांसह चालकाला ताब्यात घेतले आहे. हॉटेल सावता ही मंगेश शिंदे यांची तर हॉटेल बारकाबाई ही संतोष कोते यांची असल्याची प्राथमिक माहिती मिळते आहे. यांच्यावर पोलीस काय कारवाई करतात हे बघण्याची उत्सुकता नागरिकांमध्ये आहे. मात्र सध्या shirdiत त्यामुळे खळबळ उडाली आहे. एक दोन दिवसांपूर्वी shirdiत संगमनेर येथील तरुणींना shirdiत घेऊन बलात्कार केल्याची घटना घडली आहे. पोलीस स्टेशनला त्या संदर्भात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आज या घटना उघडकीस आल्यामुळे shirdiत मोठी चर्चा सुरू आहे.
आज shirdi शहरामध्ये दोन ठिकाणी अवैध वेश्या व्यवसाय असल्याची माहिती आम्हाला गोपनीय पद्धतीने मिळाली होती. या अनुषंगाने आम्ही दोन्ही ठिकाणी आमचे पथके रवाना केले असता आपण सदर दोन्ही ठिकाणी धाड टाकून दोन आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे आणि यामध्ये ज्या चार महिला आढळून आलेल्या आहेत त्यांना देखील आपण ताब्यात घेतलेलं आहे आणि पुढील आपण कारवाई करत आहोत.
हा व्यवसाय किती वर्षापासून तिथे सुरू आहे सर? काही नागरिकांच्या तक्रारी होत्या का? काय?
या जे आपण कारवाई केली याच्यात आपल्याला नागरिकांकडून देखील तक्रारी प्राप्त होतात आणि सदरच्या ज्या महिला आहेत यांच्यावर आपण या अगोदर देखील कारवाई केलेली आहे, परंतु ते पुन्हा पुन्हा अशा प्रकार करत असल्यामुळे आज देखील आपण दोन ठिकाणी कारवाई केली आणि याच्यामध्ये दोन आरोपी आणि चार महिला यांना ताब्यात घेतलेलं आहे.
कोणत्या कोणत्या हॉटेलवर कारवाई केलेली सर?
यामध्ये जे हॉटेल सावता पालखी रोड आणि हॉटेल बारकाबाई गेस्ट हाऊस अशा दोन हॉटेलवर आपण कारवाई केलेली आहे. आणि
यामध्ये जे हॉटेल मालक आहेत त्यांच्यावर कारवाई होणार आहे का?
यात जे हॉटेल मालक आहेत त्यांच्या आपल्याला नावं निष्पन्न झालेले आहेत आणि त्यांच्यावर देखील आपण त्यांना गुन्हेगार करून त्यांच्यावर देखील गुन्हे दाखल करून त्यांच्यावर देखील कायदेशीर पुढील कारवाई करणार आहोत.
ठीक.